आदित्य, खाली 15 सेकंद पाण्यामध्ये राहायचा.
हा.
100 रुपये देणार.
हा, चालेल.
चालेल रेसी?
चालेल.
15 सेकंद खाली.
हा.
खाली 15 सेकंद. हाय फ्रेंड्स, मी आहे Manoj Lakhat आणि Manoj Lakhat vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज थोडा इकडे फिरायला पण आलेला आणि आम्ही मस्त आंघोळी करून जाणार आहे. आणि हा नदीसारखा एक ओव्हर सांगतात त्याला आमच्या भाषेमध्ये. हा फुलाचा व्ह्यू आहे मस्त एकदम. पण एकदम ब्रिटिश काळातील बांधलेले हे फूल आहे आमच्या गावातील, एकदम जुनाट आहे. आदित्य, खाली 15 सेकंद पाण्यामध्ये राहायचा.
हा.
100 रुपये देणार.
हा, चालेल.
चालेल रेसी?
चालेल.
15 सेकंद खाली.
हा.
खाली 15 सेकंद चॅलेंज आहे. पाण्यामध्ये खाली म्हणजे तोल म्हणजे तुम्हाला जमला नाही ना तर लगेच फटकन निघायचा.
हा, चालेल.
चालेल? वैभव तुला नाही, त्याला आदित्यला. हां, तर आता सेकंद किती? 23 झालेत ना. चल, हां, स्टार्ट. <laughs> झाले, झाले, <laughs> झाले. आदित्यनी चॅलेंज जिंकलेला आहे आणि 18 सेकंद पाण्यामध्ये तो बुडून राहिला आणि बाहेर निघाला. नक्कीच देणार आहे पैसे मी त्याला 100 रुपये. मात्र मला वाटलं घेणार नाही, एवढा राहणार नाही असं मला वाटलं, पण घेतले नाही 100 रुपये. ठीक आहे, त्याला 100 रुपये देणार आहे मी. 100 रुपये.
पप्पा, मला 30 सेकंद ना पाण्यात राहून दाखव ना.
चालेल. 30 सेकंद मी राहून दाखवतो.
हा.
मला किती जमते ते बघतो.
ना जर तू ना 30 सेकंद केला ना.
नाही, मला बक्षीस नको, काही नको.
तर
नको, मी 30 सेकंद राहतो. बरं, मला राहता येते का नाही?
हा.
30 सेकंद खाली. चला वैभव, वैभव गिनती मार हा.
एक, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 14, 14च. मित्रांनो, आम्ही छोटासा व्लॉग इथे थांबवतो. पुढच्या काय रे?
व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये भेटूया.
सांग सांग, भेटूया आपण.
भेटूया आपण पुढच्या
पुढच्या व्लॉगमध्ये.
Bye bye.
मस्ती.
मस्तीखोर, मस्तीखोर.